हलकर्णी येथे मूल्यसंवर्धन शिक्षक प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न. विजय कांबळे, दिनकर तावडे, डॉक्टर बी डी आजळकर यांचे मार्गदर्शन. मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रमात यशस्वी ठरलेल्या मुख्याध्यापकांचा सत्कार.
चंदगड तालुक्यातील दाटे बीटमधील शिक्षकांसाठी आयोजित मूल्यसंवर्धन शिक्षक प्रशिक्षण शिबिर यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी इथं उत्साहात पार पडलं. हे प्रशिक्षण तेवीस ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत झालं. सांगता समारंभाला शिक्षण विस्तार अधिकारी नामदेव माईनकर उपस्थित होते. या प्रशिक्षणात मार्गदर्शक म्हणून विजय कांबळे, दिनकर तावडे, जयवंत पाटील तसंच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी आजळकर यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांमधील मूल्यांचं संवर्धन करण्यासाठी नकारात्मक बाबी टाळून सकारात्मक बाबींवर भर देण्याचं महत्त्व पटवून देत सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. शिक्षकांचे गट करून ताणतणाव निवारण, आनंदी जीवन, संस्कारक्षम उपक्रम, प्रामाणिकतेचे फळ, पाणी म्हणजे जीवन, योगाचं महत्त्व, पालकांचा सन्मान अशा विविध विषयांवर सादरीकरण घेण्यात आलं. एलसीडी प्रोजेक्टरच्या माध्यमातून झालेल्या या चर्चासत्रांनी शिक्षकांना नवी प्रेरणा दिली. या शिबिरात देवदास भालभर, ज्योती बामणे, स्वाती जोशी, कल्पना पाटील, रीना गावकर, युवराज कागणकर, अशोक भोईटे, दयानंद पाटील, मनीषा गावडे, वैशाली भोईटे, गोपाळ डुरे, जयवंत पाटील यांच्यासह अनेक शिक्षकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. सांगता समारंभात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात उज्ज्वल यश मिळवणारे कलिवडे शाळेचे मुख्याध्यापक मलिक शेख, कन्येच्या एमबीबीएस प्रवेशाबद्दल बेळेभाट शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर बलांडे आणि पीएम श्री विद्यामंदिर जंगमहट्टी शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड यांचा शाल आणि पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रशिक्षणासाठी चंदगड पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, सुनीत चंद्रमणी, नामदेव माईनकर आणि गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाचं संचालन बाबुराव वरपे यांनी केलं, तर आभार सरिता इंगळे यांनी मानले. नियोजनात केंद्र प्रमुख संजय घोळसे, अर्जुन चाळूचे आणि विश्वनाथ गावडे यांचा सहभाग उल्लेखनीय ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.